कागल तालुक्यातील छत्रपती राजर्षी शाहू महाराज दिव्यांग संघटनेकडून आपल्या विविध मागण्यांचं निवेदन गोकुळचे चेअरमन नावेद मुश्रीफ यांना देण्यात आलं आहे. कागलचे आमदार हसनसाहेब मुश्रीफ यांना स्थानिक विकास कार्यक्रमांतर्गत खर्च केला जाणारा निधी खर्च करण्याबाबत आपल्या मागण्या छत्रपती राजर्षी शाहू महाराज दिव्यांग संघटना कागल तालुका यांच्या वतीनं आज कासारी येथे एका कार्यक्रमाच्या निमित्तानं आलेल्या गोकुळ दूध संघाचे चेअरमन माननीय श्री नवेद मुश्रीफ यांच्याकडे निवेदन देण्यात आलं. आपल्या मागण्या आपण मंत्री हसन मुश्रीफ साहेब यांच्यापुढे मांडू असं त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी कागल पंचायत समितीचे माजी सदस्य शशिकांत खोत तसेच संघटनेचे कागल तालुका अध्यक्ष अर्जुन जाधव, कागल तालुका संपर्क प्रमुख तानाजी गुरव, कागल तालुका मीडिया प्रमुख राजेंद्र कांबळे तसेच रमेश पठाडे खडकेवाडा, तातोबा कांबळे बोरवडे, सुरेश माने पिंपळगाव बुद्रुक, बाबासाहेब फकीर हळदी, तानाजी पवार बोलावी बोलावीवाडी, नामदेव पवार बोलावीवाडी, नेताजी कांबळे बोरवडे, महेश गोरले, नामदेव नाईक, रघुनाथ पाटील, धनाजी काटे, रवींद्र मांग, नामदेव नाईक इत्यादी दिव्यांग बंधू भगिनी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.